नमस्कार मित्रांनो, Batamichi Story या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. थंडीचा कडाका वाढला, धुक्यामुळं विमानं रद्द, रेल्वे गाड्याही रद्द झाल्यानं प्रवाशांचा खोळंबा. हिवाळा आला की दरवर्षी अशा बातम्या सातत्याने येत असतात. खोबरेल तेल बाटलीत थिजलं आणि ते बाहेर काढण्यासाठी बाटली गरम करावी लागली की थंडी आली असं समजावं. अशाच काहीशा सोप्या पद्धतीनं आपण थंडी समजावून घेऊ. थंडी येते कशी? थंडीचा रस्ता ठरलेला असतो का? रस्त्यात अडथळे आल्यास ती निघून जाते का? थंडीत धुकं का पडतं? देशात सर्वाधिक थंडी कुठं असते? thandichi laat येते म्हणजे काय होतं? मुळात ही थंडी येते तरी कुठून? अशा काही मजेशीर प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओत अगदी थोडक्यात उलगडणार आहोत. थंडी समजून घेण्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. असेच अभ्यासपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आपल्या देशातील हवामान जितकं विचित्र तितकंच रंजकही आहे. हवामानविषयक बातमीदारी करताना ही रंजकता मलाही अनुभवता आली. हवामानाची रंजकता आणि त्याचं बदलत चाललेलं स्वरूप प्रत्येकानं समजून घ्यायला हवं. हिवाळा असो की उन्हाळा, कधीही येणार पावसाळा या शीर्षकाचा व्हिडिओ आपण याच चॅनलवर काही दिवसांपूर्वी केला आहे. हवामानाचं बदलतं स्वरूप त्यातून आपल्याला समजेल, त्यामुळं हा व्हिडिओ आवर्जून पहा. थंडी समजून घेताना सुरुवातीला आपण शाळेत शिकलेला पण आता काहीसा विसरलेला धडा थोडक्यात आठवूयात. पृथ्वी स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती फिरते. स्वतःभोवती चोवीस तासात ती एक प्रदक्षिणा पूर्ण करते, तर सूर्याभोवती तिची प्रदक्षिणा तीनशे पासष्ट दिवसांची असते. त्यातूनच दिवस रात्र होतात आणि वेगवेगळे ऋतूही आपण अनुभवतो, हे आपल्याला माहीत आहे. पृथ्वी चेंडूसारखी असली तरी ती साडेतेवीस अंशांनी कललेली आहे. या कललेल्या अवस्थेत ती स्वतःच्या आणि सूर्याभोवतीच्या प्रदक्षिणा पूर्ण करत असते. त्यातूनच दरवर्षी न चुकता जगात हिवाळा आणि उन्हाळा हे ऋतू येतात. आता आपण थोडं पुढं जाऊयात. गोल चेंडूचे आडवे दोन भाग केले तर खालचा दक्षिण आणि वरचा उत्तर असे भाग होतील. त्याचप्रमाणे पृथ्वीवरही असे दोन भाग आहेत, त्याला उत्तर गोलार्ध आणि दक्षिण गोलार्ध म्हणतात. आपला भारत पृथ्वीच्या उत्तर गोलार्धात आहे. पृथ्वी सूर्याभोवती फिरताना कलंडलेल्या अवस्थेत असल्यानं काही ठराविक कालावधीत या उत्तर गोलार्धावर सूर्याची किरणं सरळ न येता तिरपी पडतात. म्हणजे या कालावधीत सूर्य उत्तर गोलार्धापासून काहीसा दूर आणि दक्षिण गोलार्धाच्या जवळ असतो. त्यामुळं या कालावधीत उत्तर गोलार्धातील तापमान आपोआपच कमी होतं आणि थंडी अवतरते. भारतातही प्रामुख्याने नोव्हेंबरपासून तापमान कमी होतं, पण डिसेंबर ते फेब्रुवारी या कालावधीत भारताच्या उत्तरेकडं जगाच्या उत्तर खंडातील इतर देशातूनही थंड आणि कोरडे वारे येऊन थंडीचा कडाका वाढवतात.
उत्तर युरोप, कॅनडा, सायबेरिया आदी उत्तरखंडातील भागात या काळात प्रचंड बर्फवृष्टी होत असते. तिथं हवेचा भार वाढतो. निसर्ग नियमानुसार ही थंड हवा आपोआपच उष्ण भागाकडे वाहते. आपला देश मुळातच उष्ण कटिबंधातला. उत्तर गोलार्धातल्या वरच्या भागापेक्षा आपल्याकडं वातावरण उष्ण असतं. त्यामुळं हजारो किलोमीटरचा प्रवास करून भूमध्य सागराच्या मार्गानं थंड आणि कोरडे वारे भारताच्या उत्तर भागात पोहोचतात. हिमालयात ही हवा अडवली जाते, त्यामुळं संपूर्ण भारत गोठण्यापासून वाचतो. पण हिमालयात त्यामुळे मोठ्या प्रमाणावर बर्फवृष्टी होते. त्यातून या कालावधीत उत्तर भारतात थंडी अवतरते. भारतात थंडीचा प्रवेश आपण पाहिला. आता आपल्या महाराष्ट्रापर्यंत थंडी कशी पोहोचते तेही पाहूयात. या काळात आपण उत्तरेकडून दक्षिणेकडे म्हणजे केरळ, तमिळनाडूच्या दिशेने जसं जसं जाऊ तसं तसं तापमान वाढतं. उत्तर भारताच्या तुलनेत दक्षिणेकडे सूर्याची किरणं कमी तिरपी असतात. हिमालयात मोठ्या प्रमाणावर बर्फवृष्टी झाली की पंजाब, दिल्ली, राजस्थान, उत्तराखंड, हरियाणा, बिहारपासून झारखंड, छत्तीसगड ते मध्य प्रदेशपर्यंत तापमानात घट होऊन थंडी पडते. पुन्हा तोच निसर्ग नियम म्हणजे भार वाढलेली थंड हवा उष्ण भागाकडे म्हणजेच भारताच्या दक्षिणेच्या दिशेने वाहते आणि ती महाराष्ट्रापर्यंत पोहोचते. सुरुवातीला उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव हा भाग गारठतो आणि नंतर संपूर्ण महाराष्ट्रात थंडी पसरते. महाराष्ट्रासाठी हवामानाची रंजकता म्हणजे मोसमी पाऊस केरळ मार्गे दक्षिणेकडून येतो तर थंडी उत्तरेकडून येते. त्यात हवामान बदलामुळे प्रमाण कमी अधिक होत असले तरी मार्ग काही बदलत नाही. थंडीत धुकं का पडतं हेही थोडक्यात समजावून घेऊ. धुकं हे एक प्रकारचं जमिनीलगतचं ढगच असतं. पाण्याच्या वाफेचं सांद्रीभवन होतं. सांद्रीभवन म्हणजे हवेतील बाष्पाचं पाण्याच्या सूक्ष्म कणात रूपांतर होतं. त्यातून आपल्याला धुकं दिसतं. पाणी गरम केल्यानंतर त्याची वाफ होते. हीच प्रक्रिया उलटी केल्यास वाफेचं पाणी होणं म्हणजे सोप्या भाषेत धुकं किंवा दव. बाहेर ऊन असताना काचेच्या खोलीत ए सी लावून बसल्यानंतर काचेवर जे दिसेल तशीच काहीशी प्रक्रिया वातावरणात धुकं तयार करते. या धुक्यामुळं समोरचं दिसणं धुसर होतं, म्हणजेच दृश्यमानता कमी होते. त्यातूनच विमानं, रेल्वे गाड्या रद्द कराव्या लागतात. शहरी भागात या धुक्यात प्रदूषणही असतं, ते आरोग्याला अपायकारक ठरतं. याबाबतचा व्हिडिओ गुलाबी थंडीत हवा आरोग्यास धोकेदायक या शीर्षकाखाली आपण यापूर्वी केला आहे, तोही एकदा बघून घ्या. आता thandichi laat म्हणजे काय हेही थोडक्यात समजावून घेऊ. थंडीचा कडाका फारच वाढला की लाट येते असं ढोबळपणे म्हटलं तरी चालेल.
पण उत्तरेकडील थंडीचे प्रभाव वाढल्यास तिथंही आणि दक्षिणेकडे जाणाऱ्या मार्गावरही महाराष्ट्रात अनेकदा थंडीच्या लाटा येतात. रात्रीचं किमान तापमान मैदानी प्रदेशात दहा अंशाखाली आणि सरासरीच्या तुलनेत चार पॉईंट पाच अंशांपेक्षा कमी झाल्यास ती thandichi laat समजली जाते. सरासरीपेक्षा सहा अंशापेक्षा अधिकची घट तीव्र लाटेची स्थिती असते. मुंबई, कोकणसारख्या किनारपट्टीच्या भागात थंडीच्या लाटेसाठी हे परिमाण किमान पंधरा अंशाखाली आणि सरासरीच्या तुलनेत किमान तापमानातील घट चार पॉईंट पाच अंश असावी लागते. उत्तरेकडून थंड वारे वाहत असले तरी कधी कधी थंडी अवतरत नाही. अशा वेळी थंडीच्या वाटेत अडथळे आलेत असं समजावं. पण हे अडथळे कोणते असतात तेही आपण पाहू. थंड वारे येत असले तरी आपल्या भागात थंडी अवतरण्यासाठी निरभ्र आकाश आणि कोरडं हवामान गरजेचं असतं. आपला देश तीन बाजूंनी समुद्राने वेढला आहे. गेल्या काही वर्षापासून तापमानवाढीचे फटके आपल्यालाही बसत आहेत. परिणामी पाऊस कधीही येतो, मोसमातील पाऊसही कधी कधी लांबतो. समुद्रात छोटी मोठी चक्रीवादळे निर्माण होतात. उत्तरेकडील भागात थंड वाऱ्यांपेक्षा बाष्प अधिक असलेले वारे येतात. यासारख्या अडथळ्यातून थंडी अनेकदा झाकोळली जाते. असे प्रकार गेल्या काही वर्षापासून सातत्याने होत आहेत. हवामानाची सर्व स्थिती जुळून आल्यास गोठवणारी थंडी महाराष्ट्रातही पडू शकते. काही भागात थंडीच्या लाटा येऊ शकतात. हिमालयीन विभागात थंडीच्या हंगामात तापमान सातत्यानं मायनस म्हणजे पाण्याचा बर्फ करणारं असतं. पण मैदानी भागातही गेल्या काही वर्षापासून मायनस टेम्परेचर नोंदवलं जात आहे. राजस्थान म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर वाळवंट आणि उन्हाची लाही लाही आठवते. पण याच राजस्थानमधील चुरू या ठिकाणी भारताच्या मैदानी भागातील सर्वात कमी म्हणजे मायनस तीन किंवा चार अंश सेल्सिअस तापमान नोंदवलं जातं. आपल्याकडं प्लस नऊ किंवा आठ अंशापर्यंत तापमान खाली आलं तरीही अंग गोठवणारी थंडी आपण समजतो आणि उन्हाळा चाळीस अंशाच्या वर गेला तर अंग भाजून काढतो. चुरूमध्ये उन्हाळ्यात मात्र अनेकदा पन्नास अंश सेल्सिअस पुढे टेम्परेचर जातं. असं हे हवामान जितकं विचित्र तितकंच रंजक नक्कीच आहे. मित्रांनो, अशाच एका नव्या बातमीची अभ्यासपूर्ण खरी आणि भारी स्टोरी घेऊन पुन्हा भेटूयात. नमस्कार.